आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरजेच्या कृष्णा नदीने ओलांडली इशारा पातळी, स्मशानभूमीमध्ये पाणी शिरलं. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व जिल्हाधिकारी यांनी घेतली सांगली व मिरजेच्या नदीच्या परिस्थितीचा आढावा. कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असून सांगली जिल्ह्यात पाऊस कायम आहे. त्यामुळे कृष्णा नदीचे पाणी पातळीत वाढ होत आहे. मिरजेतील कृष्णा घाट येथे कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी पंचेचाळीस फूट झाली असून नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे इथल्या लोकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. कृष्णा घाट येथील स्मशानभूमीमध्ये पाणी शिरले असून यापुढे मृतदेहाच्यावर पंढरपूर रोडवरील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. दरम्यान पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सांगलीतील आयर्विन पूल आणि मिरजेतील कृष्णा घाट येथे पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. आपत्ती व्यवस्थापनाच्या कामाबाबत अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, महापालिकेच्या माजी स्थायी समिती सभापती संगीता हारगे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक करण जामदार यांच्यासहित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान काल सांगलीतील दहा कुटुंब स्थलांतरित झाली होती. आज पहाटे सांगलीमधील आणखी तीन कुटुंबांना स्थलांतर केलं आहे.
आज पूर पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आम्ही असो, कलेक्टर आहेत, सी ओ आहेत, आयुक्त साहेब आहेत, सगळे अधिकारी पदाधिकारी सगळे आहेत, पोलीस यंत्रणा आहे सगळी इथं. पुराची परिस्थिती भीती वाटते की वाढेल अशी शक्यता आहे, त्यामुळे आम्ही पुराची पाहणी करण्यासाठी आम्ही आता कृष्णा घाटावरती उभो आहोत. आता इथली पातळी एक्केचाळीस फुट आहे, पण एक्केचाळीस फूट असली तरी पन्नास एकावन्न झाल्यानंतर डेंजर झोनमध्ये जाते, त्यासाठी प्रयत्न चाललेला आहे. पण एकावन्न आल्यानंतर निश्चित इथली जनतेला शिफ्ट करायला लागेल. आज काही घाटावरच्या वाडी वस्तीवरची जनावर सगळी गावात आणून ठेवलेली आहे, त्याची यंत्रणा त्यांना चारा पाणी हे उद्यापासून सगळ्या आम्ही चालू करतोय. आज त्यांच्यापासून चारा तिथं पाणी आहे. पण निश्चितच मी घाटावरच्या सगळ्या जनतेला मी विनंती करेन आणि त्यांना आव्हान करेन की आपण घाबरू नका. आपण दोन वेळा पूर भोगला आहे, तेव्हा आपल्या आपल्यामध्ये अनुभव आहे आणि निश्चितच शासन प्रशासन हे तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, त्यामुळे चिंता करायची जरूर नाही आहे. आलेल्या ह्या परिस्थितीला सगळ्यांनी मिळून तोंड द्यायचं आहे आणि निश्चित ह्या संकटातून आपण बाहेर पडायचं आहे. संकट आलंय, येणार आहे असं धरून चालणार नाहीये, पण आता ज्या मोमेंट दिसत आहे आपल्याला त्यामुळं पूर यायची शाश्वती दिसते, त्या पद्धतीने आपण सतर्क राहावा आणि हट्ट करू नका. हट्ट म्हणजे कसं, आम्ही सांगतो चला चला चला, काय हट्ट लोक धरतात की आम्ही घर सोडतच नाही, काय करतच नाही, आणि त्यामुळं तुम्हालाही त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो. त्यामुळे हट्ट न करता जसे शासन प्रशासन जसे आदेश देईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन करावं. आता जर परिस्थिती पुराची एवढी नाहीये, पण निश्चितच कोयनेतनं पाणी जर उद्या एक हजार क्युसेस सोडलं, ते दहा हजार दुपारी चार नंतर दहा हजार क्युबिक पाणी जर कोयनेतनं सोडलं तर पूर परिस्थिती उद्भवायचे चान्सेस दिसत आहेत. त्या पद्धतीनं सगळे प्रशासन तुमच्याबरोबर आहे आणि सर्व प्रशासन शासन हे तुमच्याबरोबर कार्यक्षम आहे आणि रात्रंदिवस तुमच्याबरोबर राहणार आहे. त्यामुळे आपण चिंता करायची नाही आहे. पण जेणेकरून जसे आदेश येतील तसं त्या आदेशाचं तंतोतंत पालन आपण करावं थोडी आपल्या सर्वांना विनंती.
प्रशासनाची तयारी काय आता?
प्रशासनाचे तर ज्याला लोक शिफ्ट होतील त्यांच्यासाठी सोय केलेली आपण मिरजमध्ये केलेली आहे, मिरज हायस्कूल केले आहे, बाकी आणखी लागलं तर आणखी हायस्कूल आपण खाली करता येईल आपल्याला. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची सोय, तिथं जेवणाची सोय, खाण्यापाण्याची, आरोग्याची सोय सगळी आपण करतोय. नगरपालिका त्याची दक्षता पुरी घेते, जिल्हा परिषद ग्रामीण भागाचा भाग असेल तिथं दक्षता घेते, पोलीस पोलीस जे अटळ पूरग्रस्त आहेत तिथं कुठेही कुठे ॲक्सिडेंट होऊ नये, मुलांनी पुरामध्ये जाऊ नये किंवा काय करू नये ह्या दृष्टी पोलीस तैनात आहे. कलेक्टर साहेब मॉनिटर सगळं करतायत. त्या दृष्टिकोनातून चारा, पाणी, खाद्य, जेवण, भोजन, आरोग्य यासाठी कुठेही शासन प्रशासन कमी पडणार नाही.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.